या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, नाईक तहसीलदार साहेब, सर्व विद्वान कवी, अवघा संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्रभरातून या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व कवींना कवी या नात्याने या ठिकाणी त्रिवार वंदन करतो. मी कवी धम्मायन कांबळे, आयोजक समिती राणीताई चोपडे मॅडम, गोविंदजी श्री मंगल साहेब, सरोजाजी गायकवाड सर्वांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझ्या कवितेला या ठिकाणी सुरुवात करतो. तत्पूर्वी एक शेर. मोजू कशी तुझी उंची बा भीमा, मोजू कशी तुझी उंची बा भीमा, तुझ्या कर्तृत्वाची. तूच शिकविलीस व्याख्या या माणसाला माणुसकीची. अरे तू देवही नव्हतास आणि देवदूतही नव्हतास. तू देवही नव्हतास आणि देवदूतही नव्हतास. तू मानवतेची पूजा करणारा बाबा, तूच खरा महामानव होतास, तूच खरा महामानव होतास. आणि म्हणून स्त्रीमुक्तीच्या उद्धारासाठी ज्या माता सावित्रीने, जिजाईने, भीमाईने, रमाईने, लोकमाता अहिल्यादेवी होळकरने जे कष्ट उपसले त्याचा कुठेतरी आपण देणं लागतो. म्हणून श्री कवी गोविंद मंगल सर, सरोजिनी गायकवाड, रायताई चोपडे, ज्येष्ठ विद्वान कवी या ठिकाणी ज्यांनी मला वेळोवेळी मदत केली, मधुकरजी उजरे साहेब, माझे मित्र बाळासाहेब बगर, नंदुबाबू गायकवाड, प्रदीपजी, सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि माझ्या गीतरूपी या कवितेला सुरुवात करतो. धन्यवाद. तर एका भटक्या विमुक्त जातीची मुलगी त्या झोपड्यामध्ये राहताना काय म्हणते आपल्या माता पित्याला? शब्दा शब्दाकडे लक्ष असावं, माझ्या आवाजाकडे नसावं, कारण मी गायक कमी आहे, व्याख्याता जास्त आहे, तरी धन्यवाद. मुलगी म्हणत आहे, मला शाळेत जायचं हो हो हो, मला शाळेत जायचं, मला शिक्षण घ्यायचं, मला शाळेत जायचं, मला शिक्षण घ्यायचं, मला पुढं हो जायचं, मला शिक्षण घ्यायचं, नाही ओढीत आता मी भात, लय दुखती माझे हात, कामे पाल्याची करून नाही उडीत आता मी भात, लय दुखती माझे हात, नको अडाणी जीवन हे हो, हो, हो. नको अडाणी जीवन हे, मला शिक्षण घ्यायचं, मला पुढे हो जायाच, मला शाळेत जायचं, मला शिक्षण घ्यायचं, मला पुढे हो जायचं. कारण मनुचा कायदा सांगत होता की स्त्री रक्ताची घाण आहे, परंतु बाबासाहेबांचं संविधान सांगतं, अरे स्त्री रक्ताची घाण नाही रे, रत्नाची खाण आहे की जिच्या पोटी रत्न जन्मतात. शिवाजीराजासारखे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखे, महात्मा फुले सारखे. आणि म्हणून धन विद्याशी घेईन, जुनी रूढी आता मोडीन, नको फिरस्तीचे गाव, मला पुढं जायाच, मला शाळेत जायाच, मला शिक्षण घ्यायचं. कारण प्रत्येक समाजाची प्रगती त्याच्या शैक्षणिक प्रगतीवर अवलंबून आहे. म्हणून आज महिला सडा टाकलेल्या शेणावर जायची मनाई होती त्या काळी, मनुच्या काळी सडा टाकलेल्या शेणावर जायची मनाई होती, पण आज हवाई सुंदरी झाली. कशामुळे? या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या भारतीय संविधानामुळे. नको राहू आता रे वेडे, घ्या विद्येचे हे धडे, नका बदलू आता रे खेडे, हो हो हो, नका बदलू आता रे खेडे, डोक्यात प्रकाश पुढे. कारण ते भटकंती करत असतात. म्हणून मला शाळेत जायचं, मला शिक्षण घ्यायचं, मला पुढं हो जायचं, मला शाळेत जायचं. मुलगी म्हणत आहे, हा समाज माझा हा सुधरे, धनविद्येने तो सरे, नको लाचारीचे हे जिने, हो हो हो, नको लाचारीचे हे जिने, जगू स्वाभिमानाचे जिने. मंगल सर, जगू स्वाभिमानाचे जिने. मला शिक्षण घ्यायचं. बघ जग आता सावरले, विद्येचे दार उघडले, पोट पाठी माझे हे गेले, हो हो हो, पोट पाठी माझे हे गेले, विद्येच्या भुकेने मेले. मला शाळेत जायाच, मला शिक्षण घ्यायाच. ऐका, आमचे विद्रोही कवी नंदूबापू गायकवाड, देश घेती आता पाठीला, जागा आली ना रोटीला, परक्या गावी झाला तमाशा, पाहून झाली निराशा, कामे पाल्याची करून, हो हो हो, कामे पाल्याची करून, जाई शिक्षण दुरून, मला शाळेत जायाच, मला शिक्षण घ्यायच. बालविवाह नको ग आई, हो शिक्षणाची जाई. मी धमायन करीत संघर्ष, हो हो हो, धमायन करीत संघर्ष, होई क्रांतीचा उत्कर्ष. मला शाळेत जायाच, मला शिक्षण घ्यायच, मला शाळेत जायाच, मला शिक्षण घ्यायच, मला शाळेत जायाच, मला शिक्षण घ्यायच. धन्यवाद.
हॅलो. इकडे बघा, स्माईल.